तर पंचकोनी गळा मी इथं कट करून घेतलाय. सर्वात पहिले बघा मैत्रिणींनो, ब्लाऊज पीसचा कपडा आपल्याला ह्या पद्धतीने खालच्या साईडने ठेवून घ्यायचा आहे. पंचकोनी गळा मी याचा कट केलेला आहे. या पद्धतीने असं ठेवून घ्यायचंय. कपडा थोडा सिल्की आहे आणि त्यावरती आपण जो अस्तरचा कपडा घेतलेला होता तो आता आपल्याला ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. बघा, हे पंचकोनी गळ्याचे जो कोन आहेत ते कोनावरती बराबर आपला अस्तर ठेवून घ्यायचे ह्या पद्धतीनं. असा ठेवून घ्यायचा आपल्याला आकार व्यवस्थित. आणि आता आपण शिवायला सुरुवात करूया. बघा ह्या पद्धतीने आता याच्यावर शिलाई टाकून घ्यायची. अशा पद्धतीने कपडा खालचा वरचा अस्तरचा व्यवस्थित बघायचा आहे आणि नंतर शिलाई मारायची. या पद्धतीने छान असा कपडा जोडून घ्यायचा आहे. बराबर कोनावरती आपल्याला अशा पद्धतीने बघा, आता कोनाच्या थोडा अलीकडच्या साईडने घ्यायची शिलाई. दाब ठेवून घेतलाय, सुई आतमध्येच आहे. आता परत राऊंड फिरवायची अशा पद्धतीने आणि परत आपल्याला आता इथं आकार देऊन घ्यायचाय छान असा. आता इथे छान असा आकार देऊन घ्यायचा बघा, आपल्याला सुई आतमध्येच ठेवायची आहे आणि परत अशा पद्धतीने राऊंड फिरवायचे. जेव्हा आपण कपडा हलवतो त्यावेळेस सुई आतल्या साईडनच असली पाहिजे. बघा या पद्धतीने, बघा अशाच पद्धतीने आता सुई परत आतमध्ये आपल्याला कपडा फिरवायचा तेव्हा सुई आतमध्येच ठेवायची आणि सरळ बघा आता परत आपल्याला अशा पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची. बघा असा आपला गळा जोडून झालाय बघा आता हा पंचकोनी. त्यानंतर आपल्याला असे कट देऊन घ्यायचे, बघू शकता तुम्ही या पद्धतीने. जिथं आपला कोन आहे तिथं आपल्याला अशा पद्धतीने कट देऊन घ्यायचे. तर हाय दीपाली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ. दीपाली आलेली आहे लाईव्हला, स्वागत आहे दीपाली ताई लाईव्ह मध्ये. तर असे कट देऊन झाल्याच्या नंतर काय करायचे आता, आपला जो कमरेच्या साईडचा भाग असतो त्या कमरेच्या साईडच्या भागाला आपल्याला खालच्या साईडने शिलाई टाकायची बघा आता ह्या पद्धतीने. सरिता ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ. खूप दिवसांनी आल्यात सरिता ताई, तब्येत बरी आहे का आता तुमची? आजारी होत्या, तब्येत बरी आहे का सरिता ताई? सरिता ताई तब्येत बरी आहे का तुमची आता? आता ही कमरेच्या साईडने शिलाई देऊन घेते मी. हा एक्स्ट्राचा कपडा जो आहे खालच्या साईडचा तो कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कट करून घेतला. अजून थोडा त्रास होत आहे. हो का ताई, परत नाही गेल्या का तुम्ही हॉस्पिटलला मग? चांगली ट्रीटमेंट करायची होती ना. आणि घ्या, अजून त्रास आहे तर चांगली ट्रीटमेंट घ्या, तब्येतीची काळजी घ्या. तर बघा आता हा पंचकोनी गळा मी जोडला होता. आता याला आता वरच्या साईडने आपल्याला शिलाई टाकून घ्यायच्यात. जेवण वगैरे झालं का सरिता ताई दुपारचं? दीपाली ताई तुमचं? बघा आता आपल्याला याच्यावरती शिलाई टाकून घ्यायची आहे. जेवण झालं का सरिता ताई? दुपारचं जेवण झालं? आता ज्यावेळेस आपण कपडा फिरवतो त्यावेळेस आपली सुई आतमधल्या साईडनच ठेवायची आणि मग नंतर अशी शिलाई टाकून घ्यायची. बघा बघा परत आपल्याला सुई आता आतमधल्या साईडनंच ठेवलेली आहे आणि शिलाई मी टाकून घेते बघा इथं. बघा आता जिथं आपला राऊंड आकार येतो गळ्याचा तिथं सुई आतमधल्या साईडनंच ठेवली आणि परत आपल्याला बघा अशी आतमध्ये सुई ठेवायची, दाब असा उचलायचा आहे. परत कपडा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आपल्याला, या पद्धतीनं व्यवस्थित कपडा करून घ्यायचा आहे आणि दाब परत खाली ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची समोर. गेलो होतो, चालू आहे जेवण. हो का, बरं बरं करा जेवण, तब्येतीची काळजी घ्या, जेवण टायमावर करत जा. तर बघा आता फायनली दीपाली ताई आपला पंचकोनी गळा बघा ह्या पद्धतीने मी तयार करून घेतलाय. सांगा नक्कीच कसा झालाय दीपाली ताई, सरिता ताई. तर आता आपण साईडने अस्तरला शिलाई टाकून घेऊ अशा पद्धतीनं. पूर्ण पूर्ण अस्तरवर आपल्याला हे अस्तर जे ओपन आहे त्याला आपल्याला पूर्ण शिलाई टाकून घ्यायच्यात. बघा आता व्यवस्थित कपडा बघायचा आहे, खालचा वरचा कुठेही आड्या पडल्या नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला आता परत सुई आतच ठेवायची. कपडा जेव्हा फिरवायचा आहे तेव्हा सुई आतल्या साईडनच आपली असली पाहिजे. या पद्धतीनं कमरेच्या साईडने परत आपल्याला अशी शिलाई टाकून घ्यायची. आपलं जे खालचं शिलाईचं दाब पायंडल आहे ते थोडं जास्तच दाबावं लागतंय, तेव्हा मशीन चालू लागली. थोड्या वेळ लागू राहिला बघा, प्रेस जास्तच प्रेस करावं लागू राहिलं त्याला. बघते मी एकदा काय प्रॉब्लेम आहे नेमका.
पॅन्डलच प्रेस होऊन नाही लागला आपलं. काय प्रॉब्लेम आहे ते बघावं लागणार आहे मला. आत्ताच मशीन नीट करून आणली आणि पॅन्डलचा प्रॉब्लेम चालू झाला आता. तर पूर्ण चालू आहे जेवण, पूर्ण खोला लागते. मी सध्या लाईव्ह बंद करते, परत आपण चार वाजता लाईव्ह येऊ मैत्रिणींनो.